कोगनोळी डेंगू संदर्भात आशा कार्यकर्त्यांच्या कडून जनजागृती. कोगनोळी परिसरात गेल्या पंधरा दिवसापासून थंड, ताप, खोकला यासह अन्य साथीच्या आजारांचा फैलाव झाला आहे. यामुळे रुग्णांच्या संख्येत वाढ झाली आहे. अनेकांना डेंग्यू झाला आहे. डेंग्यू झालेले अनेक रुग्ण सरकारी व खाजगी रुग्णालयात उपचार घेत आहेत. साथीचे आजार यांच्यावर निर्बंध येण्यासाठी येथील आशा कार्यकर्त्या यांच्याकडून जनजागृती करण्यात येत आहे. आशा कार्यकर्त्या अनिता चौगुले म्हणाल्या, नागरिकांनी आपले घर व परिसर स्वच्छ ठेवावे, पाणी उघड्यावर ठेवू नये. त्याचबरोबर आपल्या आसपास पाणी साचले असल्यास ताबडतोब निचरा करावा. त्याचबरोबर आरोग्याची काळजी घ्यावी. पावसामुळे नदीला पाणी नवीन आल्याने नागरिकांनी पाणी उकळून थंड करून प्यावे. कोणत्याही प्रकारचा साथीचा आजार उद्भवल्यास ताबडतोब सरकारी रुग्णालयात दाखवावे, असे आवाहन केले आहे. येथील आशा कार्यकर्त्या घरोघरी जाऊन आजारासंदर्भात जनजागृती करून आजारी रुग्णांची नोंद घेत आहेत. यावेळी आशा कार्यकर्त्या वर्षा सूर्यवंशी व इतर गावातील आशा कार्यकर्त्या उपस्थित होत्या.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत co op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.